या सगळ्या विभागाचे नियम सर एकोणीस बारा एकोणीसशे सत्तरला गव्हर्नमेंटनी फॉर्म केले होते. त्याच्यानंतर ते बक्षी समितीने, बटवाया समितीने, मध्यंतरी सुकथंकर समिती आली होती जी जे साठीची तयार केली होती. या समितीने त्या नियमांमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे सांगितलं होतं. आणि आता सगळ्यात शेवटी दोन हजार वीसमध्ये सी पी जोशी आणि सगणे यांची समिती एक झाली जी पी डब्ल्यू डीच्या चंद्रकांत अध्यक्षस्थानाखाली होती आणि त्यांनी तर मोठ्या प्रमाणात या सरकारी संरचनेमध्ये बदल करावे लागतात, पदभरतीमध्ये बदल करावे लागतात आणि पदोन्नतीच्या मध्ये खूप स्टॅग्नेशन आले असल्यामुळे ते बदल करावे लागतात असं शासनानं सुचवलं होतं. शासन ते नियम बाजूला ठेवून देते, समितीचे अहवाल घेते, बाजूला ठेवून देते, नियमात बदल करत नाही. आजही आम्ही चौपन्नच्या आकृती बदलावर आणि चौपन्नच्या नियमानुसार काम करतो. म्हणजे प्रचंड कुचंबना होते खाली डेप्युटी इंजिनियर आणि खालच्या लेवलला सगळ्याच गोष्टी म्हणजे पद पदोन्नत्या नाहीत, सोयी सुविधा कमी झाल्या आहेत, कोणी त्याच्यावर विचार करायला तयार नाही. आम्ही शासनाला हे निवेदन दिलेलं की तुम्ही त्याच्या बक्षी समितीने जे तुम्हाला सूचना केल्या त्याच्यानुसार आपण सगळ्या शर्ती नियम ताबडतोब बदलावेत आणि आम्हाला त्याच्यातून मुक्त करा. म्हणजे पदोन्नत्याचे प्रश्न आमचा फार मोठ्या प्रमाणात झाला आहे. शासन ते करत नाही आहे. आम्हाला मार्च महिन्याची डेट मनीषा म्हैसकर मॅडमसोबत सचिवांसोबत झाली, त्यावेळेस त्यांनी दिली होती की मार्च एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे करू. आज सप्टेंबर आला, शासन बदलायची वेळ आली. ही सूचना त्यांनी म्हणजे आमचे पी डब्ल्यू डी मंत्री चंद्रकांत दादा सॉरी रवींद्र चव्हाण साहेबांच्या सूचनेवरून केली होती की बा यांचा ताबडतोब नियम लागू करू तुम्ही, पण अद्याप केली नाही. म्हणून आपण आता शासन बदलायची वेळ आल्यामुळे आम्हाला आम्ही त्यांना आठवण द्यायसाठी शासनाच्या कुठल्याही शासकीय कामांना फारसा व्यत्यय येणार नाही असं लक्षात ठेवून, कारण आमच्यावर जबाबदारीची कामं आहेत आणि अभियंत्याची विंग ही जबाबदारच विंग आहे, त्याच्यामुळे अगदी गोंधळ घालून काही करण्यापेक्षा आणि संप करण्यापेक्षा एक दिवस फक्त काम बंद, लेखणी बंद असा एक निर्देश महाराष्ट्रभर सगळ्या शासनाकडे देतो की ते जे नियम तुम्ही बाजूला ठेवलेले आहेत ते ताबडतोब हातात घ्या आणि ते लागू करा. एक थोडीशी माहिती त्यात अशी सांगतो की मध्यंतरी नियम नियम लागू करण्यासाठी शासनाने ते फाईल घेतलंही होतं, एम पी एस सी करून पास करून मंजुरीच्या स्तरावर नेलं होतं, परंतु ते नियम ते नव्हते जे जोशी सगळी समितीने सांगितलेले आहेत. Thank you sir, thank you. धन्यवाद.